shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आगामी अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्या गुरुवारी जाहीर करण्यात आल्या आहेत. महानगरपालिकेच्या मुख्य प्रशासकीय कार्यालयासह संकेतस्थळावर या याद्या नागरिकांच्या मदतीसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या असून सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हरकती व सूचना दाखल करण्याची मुदत देण्यात आली आहे. महानगरपालिका क्षेत्रासाठी मतदार याद्या तयार करताना एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अस्तित्वात असलेल्या विधानसभेच्या मतदार याद्यांचा आधार घेण्यात आला आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयातील दिव्यांग प्रमाणपत्र प्रक्रिया गंभीर गैरव्यवहारात अडकली असल्याचं आर्थिक गुन्हे शाखेच्या तांत्रिक तपासातून उघड झालं आहे. दस्तऐवजांची पडताळणी करताना तब्बल एकशे बेचाळीस दिव्यांग प्रमाणपत्रे डबल जावक क्रमांकाने नोंदवून जारी केल्याचे धक्कादायक प्रकार समोर आलाय. या संशयास्पद प्रमाणपत्राबाबत जिल्हा शल्य चिकित्सकांना नोटीस बजावून सर्व माहिती तातडीने सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ग्रामपंचायतीमधून पाचशे पेक्षा अधिक सेवा पुरवण्यासाठी जिल्हा परिषद प्रशासन प्रयत्नशील आहे. मात्र ग्रामपंचायती ऑनलाईन जोडणाऱ्या महानेटने कामे अर्धवट सोडून केव्हाच गोशा गुंडाळला आहे. आजही हजारो ग्रामपंचायत इंटरनेट पासून इनकनेक्ट आहे. त्यामुळे ग्रामीण भागात ई केवायसी पुरवण्याचा महत्वाकांक्षी उपक्रम मागे पडला असून दुर्दैवाने जिल्हाधिकाऱ्यांनाही याचा विसर पडल्याचं चित्र आहे. नगर कल्याण रोडवरील काकडे इंजिनियर्स वर्कशॉप येथून जेसीबी चोरट्यांनी चोरून नेला. ही घटना शुक्रवारी घडली. बापू बन्सी सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पती आणि वडील नसल्यामुळे अनेक निराधार घटस्फोटित लाडक्या बहिणींना ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करताना अडचणी येत होत्या. आता राज्य सरकारकडून तोडगा काढण्यात आला आहे. संबंधित लाभार्थी महिलांना ई केवायसी कागदपत्रांची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविकांमार्फत बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे जमा करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.